विश्वास ठेवणाऱ्या भक्ताची परीक्षा स्वामी समर्थ कशी घेतात, आजच्या या कथेत आपण जाणून घेणार आहोत. अक्कलकोट जवळील एका छोट्याशा गावात रघुनाथ नावाचा एक साधा प्रामाणिक माणूस राहत होता. श्रीमंती नव्हती, शिक्षण कमी होते, पण त्याच्या हृदयात श्री स्वामी समर्थांवर अपार विश्वास होता. दररोज पहाटे उठून तो स्वामींच्या फोटोसमोर बसायचा, दिवा लावायचा आणि मनापासून म्हणायचा, श्री स्वामी समर्थ, माझं सर्व तुझ्यावर आहे. रघुनाथाचा उदरनिर्वाह एका छोट्या दुकानावर चालायचा. दिवस कधी चांगले जात, कधी अगदी हातावर पोट, पण कधीही त्याने तक्रार केली नाही. एक वर्ष त्याच्या आयुष्यात फार कठीण ठरले. पावसाने पाठ फिरवली, गावात काम नव्हते, दुकानात ग्राहक येईनात. हळूहळू घरात अन्न कमी पडू लागले. पत्नी चिंतेत होती, मुलांचे चेहरे सुकले होते. शेजारी, नातेवाईक सगळे म्हणू लागले, इतका विश्वास ठेवतो स्वामींवर, पण ते तुला काहीच मदत करत नाहीत. हे शब्द रघुनाथाच्या कानावर पडले, पण त्याच्या मनात शंका आली नाही. तो फक्त म्हणाला, स्वामी जे करतील ते माझ्या भल्यासाठीच करतील. एक दिवस घरात धान्याचा शेवटचा मूठभर शिल्लक होता. पत्नीने डोळ्यात पाणी आणून विचारले, उद्या काय करायचं? रघुनाथ शांतपणे म्हणाला, आज स्वामींची परीक्षा आहे, ते मार्ग दाखवतील. त्या रात्री तो स्वामींच्या फोटोसमोर बसला. डोळे मिटले, हृदय भरून आले. तो काहीच मागत नव्हता, फक्त म्हणत होता, स्वामी, माझा विश्वास तुझ्यावर आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तो दुकान उघडायला गेला. तेवढ्यात एक अनोळखी साधू दुकानासमोर उभा राहिला. साधू म्हणाला, मुला, आज उपाशी आहे, काही खायला देशील का? रघुनाथाकडे स्वतःसाठीही पुरेसे नव्हते, तरीही तो आत गेला आणि घरातील शेवटचा भाकर साधूला दिला. पत्नी घाबरली, आपण काय खाणार? रघुनाथ फक्त म्हणाला, स्वामी पाहतील. साधूने भाकर घेतली, रघुनाथाकडे प्रेमाने पाहिले आणि म्हणाला, तुझा विश्वास कधीही कमी झाला नाही. तेवढ्यात साधूचे रूप बदलले. समोर श्री स्वामी समर्थ उभे होते. रघुनाथाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो पायांवर कोसळला. स्वामी म्हणाले, मुला, मी तुला संकट दिलं, पण विश्वास ढळू दिला नाहीस, हीच खरी भक्ती आहे. स्वामी पुढे म्हणाले, जो शेवटच्या क्षणापर्यंत माझ्यावर विश्वास ठेवतो त्याचा हात मी कधी सोडत नाही. त्या दिवसापासून रघुनाथाच्या आयुष्यात हळूहळू बदल घडू लागले. काम मिळू लागले, दुकान चालू लागले, घरात समाधान नांदू लागले. पण सर्वात मोठी गोष्ट म्हणजे त्याचा विश्वास अजून दृढ झाला. कथेचा संदेश: विश्वासाची खरी परीक्षा संकटात होते. जो शेवटपर्यंत विश्वास ठेवतो त्याच्यावर स्वामींची कृपा निश्चित होते.